नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
माढ्याच्या मातीतून पहिला Maharashtra kesari होण्याचा मान पैलवान शेळके यांनी मिळवला. आमदार Abhijit Patil. कुस्ती क्षेत्रात अत्यंत महत्त्वाचा समजल्या जाणाऱ्या Maharashtra kesari स्पर्धेत सहासष्टावा Maharashtra kesari होण्याचा बहुमान बेंबळे येथील पैलवान वेताळ शेळके यांनी मिळवला असून माढ्याच्या मातीतून पहिला Maharashtra kesari होण्याचा बहुमान पैलवान शेळके यांनी मिळवला असल्याचे प्रतिपादन माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील यांनी केले. माढा तालुक्यास प्रथमच Maharashtra kesari होण्याचा बहुमान पैलवान शेळके यांनी मिळवून दिला असून या निमित्ताने मतदारसंघाचे आमदार Abhijit Patil यांच्या हस्ते पैलवान शेळके यांचे मूळ गावी बेंबळे या ठिकाणी जाहीर सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार पाटील बोलत होते. यावेळी बेंबळेवासियांच्या वतीने पैलवान शेळके यांची गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. संघर्षातून वाट काढून आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या बेंबळे येथील Maharashtra kesari पैलवान वेताळदादा शेळके व त्यांच्या आई वडिलांचा नागरी सत्कार आमदार Abhijit Patil यांच्या वतीने करण्यात आला. या प्रसंगी बोलताना आमदार पाटील म्हणाले, पैलवान वेताळ यांचे आई वडील लोकांच्या शेतात जाऊन काबाड कष्ट करून घर चालवत आहेत. सर्वसामान्य कुटुंबातील पोरगं जेव्हा Maharashtra kesari होतो तेव्हा आई वडिलांचा आनंद गगनात मावत नाही. मागील काही महिन्यांमध्ये आपण टेंभुर्णीत माढा केसरी कुस्ती मैदानात जाहीर बोललो होतो की याच तांबड्या मातीतून उद्याचा Maharashtra kesari उदयास येईल, तो नक्कीच पैलवान वेताळ शेळके यांच्या नावाने मिळाला आहे. या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेच्या आशीर्वादाने मी आमदार झालो म्हणून विधानसभेत तुमचे प्रश्न मांडू शकलो. तसेच आपण सर्वजण पैलवान वेताळ व कुटुंबियांच्या खंबीरपणे पाठीशी उभं राहू असं पुढच्या काळात हिंद केसरीपर्यंत मजल मारून माढ्याच्या मातीतला हिरा जगाबाहेर गाजवू असा विश्वास आमदार पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी माननीय श्री रावसाहेब आप्पा मगड, श्री भारत आबा शिंदे, सर्जेराव चौरे, गोविंद पवार, वामनभाऊ उबाळे, भरत मेकाळे, हेमंतभाऊ सोलंकर, प्रदीप मामा जगदाळे, पैलवान समाधान बोडके, Maharashtra kesari अतुल भाऊ पाटील, औदुंबर भाऊ देशमुख, महाडिक चेअरमन महेंद्र देवकते, महादेव टावरे, अण्णासाहेब ढाणे, रणवीर सिंग फोंगल, माणिक वाघमोडे, मारुती जाधव, पैलवान समाधान पाटील हिंद केसरी, बापू कोकाटे, गणेश भैया पाटील, गोविंद पवार, संचालक सहकार महर्षी विलास तेठे, संदीप काळे, रामनाना वाघ, किरण कोरके, शहाजी काका चव्हाण, कुमार आप्पा कोरके, महादेव चव्हाण, राजाभाऊ देवकते, भीमराव भुसनर, दयानंद महाडिक, नानासाहेब रेड्डे, नितीन केचे, शहाजी बापू मुळे, गौतम आबा माळी, भोसले सर, ज्योतिराम नागटिळक वस्ताद, दिगंबर फाळके, पोपटनाना फाळके उपस्थित होते.
त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी सन्मान करून त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हा आपला पुढच्या काळामध्ये एका बाजूला त्याने आता एफ वाय ला शिक्षण घेतोय. त्या ठिकाणी अजून दोन वर्ष ग्रॅज्युएट झाल्यानंतर त्याला देखील त्या ठिकाणी सुवर्ण काळ येणार आहे. दुसऱ्या बाजूला हिंद त्या ठिकाणी हिंद केसरीची तयारी करत असताना पुढच्या स्पर्धेमध्ये का तो त्या ठिकाणी विजयी होईल. आणि त्याचबरोबर जसं मागाशी बोलताना सांगितलं तसं या राज्याच्या मुख्यमंत्र्याला, मंत्र्यांना अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी साकडं घालून हक्कानं भांडून दादा शेळकेला डीवायएसपी असेल, जिल्ह्याचा त्या ठिकाणी आपल्याला क्रीडा अधिकारी असेल, क्लास वन पोस्टसाठी त्या ठिकाणी त्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही आणि तुम्हाला त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका त्या ठिकाणी एक आपला लोकप्रतिनिधी म्हणून घेतली जाईल.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.